आत्ता मी एक व्हिडिओ बघितला, डोकं दुखायला लागलं माझं. तर तुम्ही म्हणत असाल व्हिडिओ बघून डोकं का दुखायला लागलं, तर काय सांगावं तुम्हाला, सांगल ते नवलच आहे म्हणायचं. इथं किती वर्षापासून मी राब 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 राबते. बरं ठीक आहे, मधी धरसोड धरसोड होतो विषय, ठीक आहे. पण एक लेडीजचा मी व्हिडिओ बघितला, तिचं फक्त 190 व्हिडिओ आहेत, 190 व्हिडिओ आहेत आणि तिचा चॅनल मॉनिटाईज झाला. ओके, आता त्या बाईचं नाव मी नाही घेणार, मला फक्त यूट्यूबवाला बाबा संग भांडायचं आहे, मला कुणाला काही बोलायचं नाही. तर मला हेच कळत नाही, आम्ही एवढं राबतो, आमची काही किंमत नाही का? बरं ठीक आहे, ते बाई म्हणल्या माझा video viral झाला म्हणून. एकाच व्हायरल व्हिडिओ बघितलं तर थोडंच, जास्त नाही एवढं काय, 30-40 हजार व्ह्यूज आलेत आणि एका व्हिडिओचे 50 व्ह्यूज आलेत, 50,000 व्ह्यूज आलेत. ते पण आणि बाकीचे व्हिडिओचे तर यूज नाही एवढे, 500, 600, 400, 500 एवढेच आहेत. मग आमचे पण काही व्हिडिओचे काय काय व्हायरल गेलेत की, मग आमचं का चॅनल मॉनिटाईज होईना झालं ना, आमचं काय वॉच टाईम भरणा झालंय का बरं? आमची कोणती दुश्मनी आहे यूट्यूबवाला बाबा? का आमचं चॅनल मॉनिटाईजच करायचं नाही का? आमचं टायमिंग वाढवायचंच नाही? सगळं तुमच्याच हातात आहे की. हां, का आमची काय दुश्मनी आहे सांगा बरं? माणसाला काहीतरी आशा असते हो, म्हणून दिवस न रात्र राबत असतं. तुम्हाला काय वाटतं उगा आहे सुख नाही हो. काहीतरी केलं, त्याचं काहीतरी फळ भेटलं तर माणसाला बरं वाटतं. YouTube बाबा बाबा मला आमच्यावर मेहरबानी कर, आमचं पण चॅनल मॉनिटाईज कर आणि आमचं पण वॉच टाईम भर. एवढे व्हिडिओ टाकले पण ते आकडा काय वाढत नाही. आणि लोकांचे 5 आणि 6 नाही तर पहिल्या व्हिडिओतच चॅनल मॉनिटाईज, असं का बरं? का आम्ही तुम्हाला आवडत नाही यूट्यूबवाले बाबा? हां, का आमचं लक्कच नाही? का आमचं नशीबच फाटकं आहे? का आमचं नशिबात बाहेर देशाचा पैसाच नाही लिहिलेलं? हां, काय चुकतंय आमचं तेवढं सांगा.
आणि आमचे पण ना जरा मॉनिटाईज चॅनल करा, आमचं पण वॉच टाईम जरा भरा. एवढे व्हिडिओ टाकलेत, लय कष्ट केलेले आहेत माझे व्हिडिओ. 10-10, 15-15, 20-20 मिनिटाचे पण व्हिडिओ टाकलेले आहेत. जा बघा तुम्ही, सर्च करा, बघा जरा. आणि आमचं पण चॅनल जरा मॉनिटायझन करा.